शौर्यान काय लागी केला बघा. ह्यो असा सरंगो, ही सुरमई ना,
हे सुरमई हा. या व्हाईट पापलेट.
ह्या वाईट ह्या बारीक सुरमई
हे सौंदळे.
खयचे हे ओल्या मच्छी बरोबर सुकी मच्छी पण हा.
हे सौंदळे. ठीक आहे, ह्याची काय येतं?
आता जरा दांडी बीच फिरतोय आणि इकडे आम्ही दादाकडून थोडी थोडी माहिती घेतो. सिंधुदुर्ग किल्लो असा, त्या बाजूकत पद्मगड पण हा.
पर्यंत दोन धावा, धावसंख्या झाली आहे बावन्न अशी.
कॉमेंट्री बघा.
सुंदर फलंदाजी. धावसंख्या झाली ती मात्र सात अशी. चांगला फटका, सीमा पार, षटकार ऑन झालाय आता मात्र. चांगला फटका.
नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे थेट आचरे गावातून. आणि बरेच दिवस आता व्हिडिओ बघतात तुम्ही लगोपाठ चार ते पाच आचरे गावची डाळप सॉरी. तर कालच रात्री तो कार्यक्रम म्हणजे पहाटेक संपलो, पण कालच्या दिवशी जरासा पाय मुरगळलो आणि मग पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करू का ना. तर लास्ट जो आहे आता तुमका परागदादाच्या यूट्यूब चॅनलवरती पण बघू गावात सकाळचा जो काय कार्यक्रम असता तो. माझी इच्छा तर होती तुमका दाखवते पायाक काय झाला आता. आणि माझ्या बरं हा शौर्या हाय कर परागदादाचा चडू. रात्री पाय मुरगाळलो आणि आता चलाक पण जास्त जमणार नाही. शौर्यान काय लागी केला बघा, ओळखा बघूया काय तर. आंबे आहेत बारीक बारीक.
थंय पण आंबे.
आणि हे बघा हयसर आंब्याची झाडं पण खूप आहेत, एक दोन तीन. कालच्या दिवसात पण बऱ्याच ठिकाणी होते काडीसारखे होता, दुसऱ्याचे काढतलय कसे. आता मी आणि शौर्य जात आहे मॅची बघू. बॉक्स क्रिकेट लीग त्या टाईप असता, म्हणजे जास्त नाही मोठा ग्राउंड, साईडने जाळी बी मारलेली आहे. बघूया मालवणातलो क्रिकेट, आचरा गावातलो क्रिकेट कसो असता तो.
तो लांब.
उद्या आमच्याकडे पण आहे ए पी एलचे मॅची. भर उन्हात जातो, दुपारचे बारा वाजून गेले वाटता. कितके वाजले?
रिक्षान जाऊया.
हो एक वाजला, एक वाजता आम्ही जातो आता मॅच बघू. आणि या आचरा डाळपस्वारीचे व्हिडिओ जे आहेत ना त्याची मी प्ले प्लेलिस्ट बनवलं, ती जाऊन नक्की चेक करा. थोडेसे मोठे व्हिडिओ आहोत पण सोहळा तसं होतो, दिवसभर कार्यक्रम असल्यामुळे कुठला कट करायचा आणि कुठला नाही हे मोठं प्रश्न असल्यामुळे व्हिडिओ मोठे घाले. एकच दुःख की काल शेवटाक व्हिडिओ करूक गावाक नाही. असो.
सूरज जोशी एक नावाजलेले क्रिकेटपटू, आदरणीय व्यक्तिमत्व या स्पर्धेदरम्यान आपण सदिच्छा भेटत आहेत. कॉमेंट्री कक्षामध्ये येऊन आमच्यासोबत या सामन्याचा मजा घ्यायची विनंती असेल आपल्याला. दुसरा सामना मालवण वर्सेस तांबर्डे. सुंदर फलंदाजी, संयमी फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या झाली ती मात्र पंचवीस अशी, अजूनही सहा धावांची गरज. धावसंख्या झाली आहे सव्वीस. चला पळसम आणि पांडलोस आपली उपस्थिती दर्शवायची आहे. कर्णधार कॉम्बॉक्स मध्ये पाठवायचा आहे. स्क्वेअर गोलंदाजी, अतिरिक्त धाव, वाईड चेंडू. धावसंख्या झाली आहे ती मात्र सत्तावीस अशी. भालचंद्र कुबल यांचंही आगमन झालंय. हे मैदान ज्यांनी गाजवलं होतं, दर्पण दांडी सारख्या संघाला याच मैदानावरती धूळ चालली होती, तेच ज्यांनी आपली कारकीर्द नक्कीच बॉक्स क्रिकेटमध्ये आदराने नाव घेतलं जातं. अजूनही पंचक्रोशीमध्ये भालचंद्र कुबल, कल्पेश साळगावकर, पवन कुबल, विष्णू कुबल, संतोष कुबल, अमर कांदळगावकर, मंगलदास धुरी यांची नक्कीच आठवण होते. नवीन संघ असेल तर नाव नोंदणी करून घ्यायचे. तोपर्यंत एक धाव, धावसंख्या झाली ते मात्र अठ्ठावीस अशी. आता मात्र विजयासाठी सहा चेंडू आणि तीन धावांची गरज. उलटा चेंडू उडवला, चांगलं क्षेत्ररक्षण, एकच धाव. चांगला फटका ऑन केला होता तो यशच्या बॅटमधून स्टेप आउट झाला, चेंडू उडवला, तोपर्यंत एकच धाव मिळते. दोन धावा ऍड होतील. धावसंख्या झाली आहे ती तीन. यष्टी मागे चूक नक्कीच होते. दोन धावा, धाव धावसंख्या झाली ती मात्र सहा अशी. चांगला फटका खेळाडूला लागला असेल तर सांगा. टॅप होतोय चेंडू, निर्धाव चेंडू. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. स्क्वेअर गोलंदाजी, अतिरिक्त धावांची भर होते. धावसंख्या झाली ती मात्र सात अशी. चांगला फटका, सीमा पार, षटकार ऑन झालाय. आता मात्र समाचार घेतला गेलाय आणि धावा नेऊन ठेवल्या त्या तब्बल तेरा वरती. एकोणीस अशी धावसंख्या. टॅप होतोय पुन्हा एकदा, निर्धाव चेंडू जातोय. टॅप फटक्याला धावा नाहीयेत. डिक्लेअर झोन जो पट्टा ग्रीन पट्टा दिसतोय त्यावरतीच धावा असतील. पुन्हा एकदा स्टेप आउट होऊन चेंडू उडवण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा स्टॅप होतोय, निर्धाव चेंडू. सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. दोन धावा ऍड होत आहेत. धावसंख्या झाली ती मात्र एकवीस अशी. स्टेप आउट होऊन उडवण्याचा प्रयत्न, चौकार खोललाय, एक धाव मिळते. धाव रोशन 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 चांगला चेंडू, सीमा पार, चौकार. पंचेचाळीस धावा. रोहित शर्मा जर्सी क्रमांक धावसंख्या क्रॉस होताना दिसते. पुन्हा एकदा चौकार, एकोणपन्नास अशी धावसंख्या. पुन्हा एकदा टॅप चेंडू, निर्धाव चेंडू, एकोणपन्नास अशी धावसंख्या पाहायला मिळते. अजूनही तीन चेंडूंचा खेळ बाकी. सुंदर फलंदाजी पाहायला मिळाली, टॅप झालाय. सुंदर गोलंदाजी, फलंदाज थोडासा स्टेप आउट झाल्यामुळे गोलंदाजाने चांगली गोलंदाजी केली. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, सुंदर गोलंदाजी केली. कमबॅक तर चांगला, एक धाव मिळते. धावसंख्या झाली पन्नास. अर्धशतक, सांघिक अर्धशतक. धावफलक टोटल दोन धावा ऍड होऊन चढवावं लागेल. तांबर्डे संघ पहिला पराभव पत्करलाय. नोंद होईल का तोपर्यंत साहिल माघारी येतोय. साहिलची जागा नवीन फलंदाज. चांगला फटका युवराजच्या बॅटमधून एक धाव ऍड होतोय. धावसंख्या झाली ती मात्र बारा अशी. विजय त्रेपन्न धावांचं लक्ष. दोन्ही संघ तुल्य. चला पहिला सामना, पहिला चेंडू जतीन खेळण्यासाठी तयार. सलामी सन्मान दिला गेला. एक धाव ऍड होईल. मिजान गोलंदाजी एंड वरती दिसतोय. पहिला चेंडू झालाय. एका धावेने खातं खुललं गेलं. तोपर्यंत पुन्हा एकदा एक धाव. धावसंख्या झाली आहे ती दोन. चौकार जातोय सीमा पार जतीनच्या बॅट मधून. येस, पहिला चौकार ऑन झालाय आणि धावा नेऊन ठेवल्या त्या तब्बल.
चांगला चेंडू कमबॅक झालाय, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय.
हे बघा कालच्या लास्ट पिरावाडीचे जेव्हा देव इल्ले ना ते हे बघा हे सग याच्यातले बऱ्यापैकी बोटी होते, त्याची सांगड घालून तिकडसून इकडे घेऊन येत.
पुन्हा एकदा टॅप होतो चेंडू, उलटा चेंडू उडवलाय, सीमा पार चौकार.
हे असा जेट्टी ह्या दोडामार्ग तालुक्यात आमका असं काय बघूक गावना नाही.
क्षेत्ररक्षण होत नाहीये. कमजोर बाजू दिसतोय, फलंदाजी इकडे तिकडे बीट होतोय. धावसंख्या झाली ती मात्र
तर मालवणात दिलं तर त्या दिवशी पाणी बघितलं किती होतं आणि आता बघा ओटी लागली हा.
पुन्हा एकदा सीमा पार षटकार, एकवीस चौकार.
भरतीच्या टायमावर भरपूर पाणी असता. हाय बघू शकतात ज्या मच्छीमारांचे पूर्ण ही काडिया
स्ट्रेट ड्राईव्हचे आक्रमण करतोय. एकवीस धावा षटकाची समाप्ती.
खय. ही बघा ही पिरावाड्याची जेटी
धावसंख्या झाली चव्वेचाळीस. अजूनही एक षटक शिल्लक. मिझान येतो गोलंदाजी मार्कवरती, ज्याने पहिलं षटक हाताळलं होतं, सुंदर गोलंदाजी केली होती, तोच मिझान दिसेल.
आणि इकडे जांभडूल बेडा आणि जांभडूलचा रिसॉर्ट पण. आणि त्या दिवशी या बाजूनच देव इल्लेले आहेत इकडे. आणि आता पाणी बघा, पाणी बिलकुल नाही अजिबात.
आक्रमण करावं लागेल, मोठा फटका मारण्याच्या नादात स्टॅप होतो चेंडू, निर्धाव चेंडू.
आणि असून काही जण बघ पाण्यातून पण जातात. पाणी कमी असत झालं संपूर्ण या खाडीत फिराक गावता ना, भारी हा.
समीकरण नक्कीच बदलत चाललंय. मोठा फटका, येस, पुन्हा एकदा स्ट्रेट दोन धावा. धावसंख्या झाली आहे बावन्न अशी.
कॉमेंट्री बघा.
सुंदर फलंदाजी पाहायला मिळते जतीनकडून. जांभूळ संघ आक्रमण चढवताना आता मात्र जतीन माघारी येतोय.
बॉक्स क्रिकेट लीगची मजाच काय वेगळीच हा. म्हणजे नियम भारी असतं, टप्पी बाहेर जाता का म्हणे किंवा एक रन दोन रन आणि फ्लॅट असतात आणि मोजक्या जागेत सगळे मॅची सुरू असतं. भारी वाटतं बघू. कॉमेंट्री करता शौर्य तो काका. चार हजार रुपये पहिला प्राईज, सातशे रुपये एंट्री आणि काय माहिती री एंट्री असा परत परत. आणि बरे उमेदीन खेळतात, दपटून मारूक गावता.
आचरा गावच्या डाळपस्वारीची सगळी आठवणी घेऊन मी पुन्हा एकदा माझ्या घराकडे जाऊक बाहेर पडले संध्याकाळचो पाच वाजता. आणि आचरा गावचो वाटेत जातानाचो व्ह्यू म्हटला दाखवूया. ह्याच वाटेन देवस्वारी भक्तांच्या भेटीसाठी गेलेली आणि तो क्षण आणि त्यावेळी केलेलं डेकोरेशन म्हटलं थोडाफार तुमका दाखवूया की दिवसाचा इकडे वातावरण कसा असता. दोन ते सात फेब्रुवारी आचरा डाळपस्वारीच्या दरम्यान बरेच नवीन मित्र भेटले, नवीन यूट्यूब फॅमिली पण झाली आणि आचरावासियांचो व्हिडिओ भरपूर प्रतिसाद मिळालो, त्याबद्दल खूप खूप आभार. हे सगळे आठवणी हृदयात साठवून मी पुन्हा एकदा माझ्या घराच्या दिशेने बाहेर पडलोय आणि आता मी जातलोय मालवणात. मालवणात माझा मित्र असा अमित वेंगुर्लेकर, तर त्यांच्याकडे एक दिवस थांबल्यानंतर मी पुन्हा माझ्या घराच्या दिशेने वळतलोय.
ते म्हटला एकदा पडला होता तू काढलं, एकदा काहीतरी पडला तर तू काढलं असशील.
काय
परत परत काय मला. हो.
दांडी किनारा या दांडी बीच,
संध्याकाळचं मच्छीमार मच्छी लिलाव.
दांडी बीच लोक मालवण जातात असं म्हणजे बोलताना मालवणच बोलतात ना.
तुझ्यासाठी सरळ इलं होय जसं घे. दुर्ग आहे उभा
काय तर मित्रांनो हे दांडी ना, दांडी बीचला असं आहे आता.
दांडी बीच.
आणि इकडे बघू शकता sindhudurg किल्लो पहिल्यांदा दिला या बाजू. हो बघा मित्रांनो, हा असा sindhudurg किल्लो छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेलो भर पाण्यामध्ये, चारही बाजून पाणी हा. बघूया कधी योगायोग येतात त्या साईडने जाऊचो. आता जरा गडबड हा थोडंसं, आता माशांचं लिलाव बघूया. चार ते पाच दिवस आपण मालवणातच होतो, तर म्हटलं आचऱ्याची डाळपस्वारी बघता बघता ह्यो पण एक जाता जाता व्हिडिओ करूया, कारण माझ्या यूट्यूब चॅनलवरती तरी असो व्हिडिओ नाही हा माश माशांचो लिलाव वगैरे. तर आता बघूया तिकडे लागलो लिलाव, बऱ्यापैकी गर्दी हा. आणि हा असा दांडी बीच आणि इकडे असं अमित दादा वेंगुर्लेकर. बघूया चला कसे काय मासे आहात, कुठल्या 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 प्रकारचे मासे आहात त्या बघूया.
आठ एक वाजता
तर ह्यो असा सरंगो, ही सुरमई ना,
ही सुरमई हा या व्हाईट पापलेट
ह्या वाईट ह्या बारीक सुरमई
सौंदळे, हे सौंदळे
खयचे हे
सौंदळे ही सनाकी म्हणजे सुरमईचो लहान लहान पार्ट.
लहान ओल्या मच्छी बरोबर सुकी मच्छी पण हा,
ही काय ह्याची काय येतं
करली
काय तर
तो बारीक हो जाड.
नाही नाही, ह्या काय
हे सरंगो मरे. हे सरंगे हो हो.
सरंगो सरंगो हा बादले ना.
बारीक ते बघ एकादशी असली का मग सुकवतो.
बांगडे कसे बांगडे कसे
हे शंभराक आठ किलो मोठे.
मो हे मोठ्याचे
हो आणि बांगडोच नाही रे गावना आता महाग झाले मरे ते कंटाळा येता आमका.
काम कर.
मित्रांनो या असं सुंगटा आणि बाजूक बांगडे.
सुरमई सातशे किलो.
सातशे रुपये सुरमई.
काम चालू आहे.
आता जरा दांडी बीच फिरतोय आणि इकडे आम्ही दादाकडून थोडी थोडी माहिती घेतो. सिंधुदुर्ग किल्लो असा, त्या बाजूकत पद्मगड पण हा. आणि कधी बघूया योगायोग येता तिकडे जावचो. पण ह्या सगळं आता डोळ्यात साठवून जातंय. परतीचो केव्हा येईन तेव्हा मग त्याचा स्पेशल व्हिडिओ करूया. पण आता जर मच्छी मार्केटचा लिलाव चालू आहे ना, पण एवढं मोठं असं काय नाही हा, मच्छी जास्त नाही आणि गर्दी पण नाही. आपण उद्या सकाळी बघूया, जर मच्छी वगैरे असली तर मग सेपरेट त्याचा एक व्हिडिओ करीन. आता जरा दांडी बीच फिरतो आम्ही. चला मित्रांनो, हो आजचो थोडंसं छोटंसं ब्लॉग झालो, हैसरच संपवूया. कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असाच प्रेम राहून देत. चला उद्या सकाळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो.